जिजाऊ, जय शिवराय. उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कालिका मंदिर देवस्थान या ठिकाणच्या सभागृहामध्ये एकोणतीस तारखेला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेला लढा, या लढ्याच्या पूर्वतयारीची नाशिक जिल्ह्याची शहर व ग्रामीणची बैठक आयोजित केली असून या बैठकीसाठी सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील संघटना असतील, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, सर्वच लोकप्रतिनिधींनी या बैठकीला उपस्थित राहावे. कारण हा लढा समाजाचा आहे, समाजाच्या अस्तित्वाचा आहे, आपल्या पुढील पिढीच्या भविष्याचा असल्यामुळे आणि राजकारण्यांनी फक्त राजकारणात मतं मिळवण्यासाठी मराठा समाजात येऊ नये, तर मराठा समाजाच्या न्यायिक हक्कांसाठी सुद्धा ज्या ज्यावेळेस लढा उभारला जातो त्या त्यावेळेस आपल्याकडनं अपेक्षा आहे. त्यामुळं उद्याच्या मीटिंगमध्ये दुपारी तीन वाजता ही मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये सर्व समाज बांधवांनी मुंबईला एकोणतीस तारखेला कशा पद्धतीची तयारी करायची आहे, मुंबईमध्ये नाशिक जिल्ह्याकडनं काय जबाबदारी आपण घेऊ शकतो या संदर्भात ती आढावा बैठक लावलेली असून आपण सर्वांनी या बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन मी मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक करण गायकर आपणास करतो. आपण सर्व याल अशी अपेक्षा या वेळी व्यक्त करतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.